इगतपुरी येथे नामदार नरहरी झिरवाळ यांचे भव्य स्वागत. इगतपुरी येथे नामदार नरहरी झिरवाळ यांचे आमदार हिरामण खोसकर, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष फिरोज पठाण, प्रदेश सरचिटणीस गोरख बोडके यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. आमदार नरहरी झिरवाळ यांची अन्न व औषध प्रशासन मंत्रिपदी नियुक्ती झाल्यानंतर प्रथमच नाशिक जिल्ह्याचे प्रवेशद्वार असलेल्या इगतपुरी शहरातील जनतेच्या वतीने त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी नामदार झिरवाळ म्हणाले की, मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा इगतपुरीत एंट्री केली तेव्हा माझं गाव म्हणून या ठिकाणी स्वागत केलं गेलं. त्यासाठी मी महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. तसेच आमदार हिरामण खोसकर यांचे हे मंत्रिपद मिळविण्यात किंवा याच्या पाठीमागे गेली 5 वर्ष आम्ही बरोबर राहून जे जे काम केलं त्या सिंहाचा वाटा हिरामण खोसकर यांचा आहे. त्यामुळे मी खोसकर यांना मनापासून धन्यवाद देईन. इगतपुरी शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मंत्री झिरवाळ यांनी लक्ष द्यावे अशी विनंती इगतपुरी शहराच्या वतीने राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा इगतपुरी नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष फिरोजभाई पठाण यांनी केली. यावेळी आमदार हिरामण खोसकर, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष फिरोजभाई पठाण, प्रदेश सरचिटणीस गोरख बोडके, जनार्दन माळी, महेश शिरोडे, मंगेश शिरोडे, भाजपाचे किरण फलटणकर, दीपक मावरिया, भरत गवारे, ज्ञानेश्वर पासलकर, गजानन गोपने, सोमनाथ भोंडवे, नंदकुमार भोंडवे, राहुल भगत, मकसूद खलिफा, प्रथमेश पुरोहित, बाळा मोरे, तुषार तावडे, तौरव कुरेशी, सचिन भडांगे, इरफान सय्यद, सुशील भोंडवे, दीपक गायकवाड, तुकाराम वरगडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
नाही, आता वरिष्ठ स्तरावर काय ठरेल त्याचं काय आम्हाला सांगता येणार नाही, परंतु भुजबळ साहेबांना निश्चितच त्या ठिकाणी न्याय दिला जाईल. मग तो भाजप असेल का राष्ट्रवादी असेल आणि महायुती आहे, त्याच्यामुळे ते कुठून का होईना पण न्याय देणार.
असे सांगितलं जाते की बीडचं पालकमंत्रीपद देखील भुजबळ साहेबांना देण्यात येणार.
नाही, त्याच्या संदर्भात मी तरी कधी ऐकलेलं नाही. काय व्हायचं ते शेवटी पुढच्या हप्त्यात ठरेल.
संजय राऊत यांनी असा आरोप केला की लाडकी बहिणीचे 1500 रुपये देत आहेत, त्याच्यामुळे जे लाडके भाऊ आहेत त्यांचे नवरे आहेत, ते कुठेतरी दारुडे होणार आहेत आणि दारू मार्फत महसूल वसूल करणार आहेत.
नाही, आता जे काही असेल ते ज्याची त्याची नजर, ज्याचा त्याचा विचार. आता एका बाजूने हे देणार नाही तर आता दिले तर ते त्याचं असं वाटलं होणार आहे. आता जे निगेटिव्ह बोलणाऱ्याला कुठला तरी एक बाजू तपासून त्या ठिकाणी ती रेटावं लागते, त्या पद्धतीनं राऊत साहेब रेटतात.
दीपक केसरकरांनी असं म्हटलंय की मला मंत्रिपद न मिळण्यामागे कारस्थान केलं, त्यामुळे मला जे मंत्रिपद भेटेल ते मला देवच देईल, माझ्या केंद्रात भरपूर होती.
इंटरनल त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे, त्याच्यामुळं कोणाचं काय मंत्रीपद थांबवलं, कुठून मिळणार आहे काय त्याच्या संदर्भात मला सांगता येणार नाही.
महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.